Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. वर्णबदलाचे परिणाम. या बदलाचे आध्यात्मिक दृष्टिकोनातून इतके वाईट परिणाम झाले की त्यांचा समतोल बुद्धीने विचार करणेच अशक्य आहे. मनूच्या कायद्यानुसार पुरोहित बनलेल्या ब्राह्मणांची आणि इंग्लंडच्या चर्चच्या क्लर्जी पदाच्या कायद्याची तुलना केली तर याचे परिणाम किती वाईट झाले हे स्पष्ट होईल. इंग्लंडमध्ये इतर नागरिकांप्रमाणेच क्लर्जी, इंग्लंडमधील पुरोहित यांनाही सर्व फौजदारी कायदे लागू आहेत. परंतु याशिवाय त्याच्यावर चर्चच्या शिस्तीचीही बंधने आहेत. गुन्हेगारी कायद्यानुसार त्याची पात्रता नसताना जर त्याने क्लर्जी म्हणून धर्मोपदेश काम केले तर त्याला शिक्षा होऊ शकते. त्याचप्रमाणे चर्चच्या शिस्तीच्या कायद्यानुसार नैतिकदृष्ट्या हे कृत्य चुकीचे असल्याने अशा क्लर्जीना, धर्मोपदेशकाला अपात्र म्हणून ठरविण्यात येते. हा गुन्हा म्हणून समजला जात नसला तरी नैतिकदृष्ट्या गैरसमजले जाते. क्लर्जीवरील, धर्मोपदेशकावरील हे दुहेरी नियंत्रण न्याय्य समजले जाते. कारण जो क्लर्जी, धर्मोपदेशक लोकांच्या आध्यात्मिक गरजा पूर्ण करतो त्याला विद्वत्ता आणि नैतिकतेची गरज असते असे मानण्यात येते. पण ब्राह्मणशाहीमध्ये ब्राह्मणच फक्त पुरोहित, धर्मोपदेशक बनू शकतो, पण त्याला विद्वत्तेची किंवा नैतिकतेची आवश्यकता नसते. तरीही तो लोकांना आध्यात्मिक बाबतीत एकमेव मार्गदर्शक असतो. अशा प्रकारची मुभा ज्या धर्मात आहे त्याच्या मूल्याबाबत काही भाष्य करण्याची गरज नाही. एक धर्मनिरपेक्ष दृष्टिकोनातून वर्णातून जातीत रूपांतर करण्याचा परिणाम हिंदूची प्रवृत्ती अत्यंत विकृत बनण्यात झाला. त्यामुळे गुणांबाबतचा अनादर व फक्त जन्माबाबत आदर निर्माण झाला आहे. दोन एखादा माणूस जर उच्च कुलात जन्मलेला असेल तर त्याच्यात गुणात अभाव तर त्याच्यापेक्षा अधिक गुणसंपन्न असलेल्या परंतु नीच कुळात जन्म झालेल्या माणसापेक्षा तो श्रेष्ठ समजू लागला व नीच कुळातील उत्तम गुणांचा माणूस त्याच्यापेक्षा कनिष्ठ समजू लागला.
ब्राह्मणशाहीत जन्मालाच फक्त विजय मिळाला. मग जन्मविरोधी वर्तन असो की गुणवत्तेपेक्षा विरोधी जन्म असो, गुणांना गुणांच्या द्वारे जिंकणे अशक्य आहे. तीन अप्रगतिकारक समाजाची निर्मिती होण्यास दुसरे कोणतेही इतके प्रभावी साधन नाही, ज्यात गुणांचे हक्क सरंजामी हक्कांच्या वेदीवर बळी दिले जातात. चार ब्राह्मणशाहीच्या बौद्ध धम्मावरील विजयानंतर ब्राह्मणशाहीने केलेल्या अशा कृत्यांच्या यादीत तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्राह्मणांना ब्राह्मणेतर जनतेपासून विभक्त करणे आणि ब्राह्मणेतर जनतेचे निरनिराळे उच्चनीच सामाजिक स्तर निर्माण करून त्यांना परस्परांपासून दूर ठेवणे हे आहे. पुष्यमित्राच्या ब्राह्मणी क्रांतीचा उद्देश बौद्ध काळात मागे पडलेल्या चातुर्वर्ण्याच्या प्राचीन सामाजिक व्यवस्थेचा पुनरुद्धार करणे हे होते. परंतु ब्राह्मणशाहीने ज्यावेळी बौद्ध धम्मावर विजय मिळविला, त्यावेळी मूळच्या चातुर्वर्ण्याचा सामाजिक व्यवस्थेचा पुनरुद्धार करणे एवढ्याने त्याचे समाधान झाले नाही. बुद्धपूर्व काळातील चातुर्वर्ण पद्धती लवचिक आणि खुली होती. याचे कारण वर्णव्यवस्थेचा विवाह पद्धतीशी संबंध नव्हता. चातुर्वर्ण्याने चार वेगवेगळ्या वर्णांना मान्यता दिली असली तरी आंतरवर्णीय विवाहांना बंदी नव्हती. एका वर्णाचा पुरुष कायदेशीरपणे दुसऱ्या वर्णांच्या स्त्रीशी विवाह करू शकत असे. ब्राह्मणशाहीने एखाद्या पशुप्रमाणे विविध वर्णातील या आंतरवर्णीय विवाहावर हल्ला करून बंद केले. मनुने नवा कायदा केला. त्यात खालील तरतुदी होत्या. एक पूर्णांक एक दोन द्विजांचा पहिला विवाह त्यांच्या समान जातीशीच करावा अशी शिफारस आहे. दोन तेरा शूद्र स्त्री हीच शूद्राची पत्नी होऊ शकते. तीन पूर्णांक एक चार अगदी प्राचीन वाङ्मयातील शूद्र स्त्री ब्राह्मणाची किंवा क्षत्रियाची ते कितीही अडचणीत असले तरी पहिली स्त्री झाल्याचे उदाहरण नाही. तीन पूर्णांक एक पाच ज्या द्विज व्यक्ती घोर चूक करून शूद्र स्त्रीशी विवाह करतील ते त्यांच्या कुटुंबाला आणि मुलाला शूद्र म्हणून अधःपतित करतील. तीन पूर्णांक एक सहा अत्री आणि उताथ्याचा मुलगा गौतम यांच्या आदेशाप्रमाणे जो शूद्र स्त्रीशी विवाह करतो तो जातीबाहेर टाकला जातो. शौनकाच्या आदेशाप्रमाणे त्याला मुलगा झाला व भृगूच्या म्हणण्याप्रमाणे शूद्र स्त्रीबरोबर शूद्र स्त्रीपासून मुलगा झाला तर तो जातीबाह्य ठरतो. तीन पूर्णांक एक सात जो ब्राह्मण शूद्र स्त्रीबरोबर शयन करतो तो मृत्यूनंतर नरकात जातो. तिच्यापासून जर त्याला मूल झाले तर त्याचे ब्राह्मणत्व नष्ट होते.
तीन पूर्णांक एक आठ मृतात्मे आणि देव यांच्या सन्मानासाठी धर्मकृत्ये करणारा माणूस जर शूद्र पत्नीच्या मदतीने त्याचे स्वागत करीत असेल तर त्याला स्वर्ग मिळणार नाही. तीन पूर्णांक एक नऊ जो शूद्र स्त्रीच्या ओठावरील ओलावा पितो, जो तिच्या श्वासोच्छ्वासाने कलंकित होतो, तिच्यापासून ज्याला मुलगा होतो त्याला मुक्ती मिळत नाही. केवळ आंतरवर्णीय विवाहांना बंदी करून ब्राह्मणशाहीचे समाधान झाले नाही, तर त्यांना सहभोजनावरही बंदी घातली. मनूने अन्नाबाबत काही निर्बंध घातले आहेत. त्यातील काही आरोग्यविषयक तर काही सामाजिक आहेत. सामाजिक निर्बंधाच्या बाबतीत खालील गोष्टींकडे लक्ष देणे उचित ठरेल. चार पूर्णांक दोन एक आठ राजाने दिलेल्या अन्नामुळे पौरुषत्व नष्ट होते, शूद्राने दिलेल्या अन्नामुळे स्वर्गीय तेज नष्ट होते, सोनाराने अन्न दिले तर जीवन नष्ट होते आणि चर्मकाराने अन्न दिले तर चांगले नाव नष्ट होते. चार पूर्णांक दोन एक नऊ आचार्यांनी अन्न दिले आणि कनिष्ठ कारागिराने अन्न दिले तर मुले नष्ट होतात. धोब्याने अन्न दिले तर शारीरिक शक्ती नष्ट होते. चार पूर्णांक दोन दोन एक इतर सर्वांच्या बाबतीत क्रमाने त्यांच्या हाताने अन्न घेतले तर कातडी, हाडे, डोक्यावरील केस नाहीसे होतात. चार पूर्णांक दोन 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 जर अजाणतेपणी अशा एखाद्या माणसाच्या हाताचे अन्न गिळले तर तीन दिवस उपोषण करावे. परंतु असे अन्न जर जाणीवपूर्वक खाल्ले तर त्याने अशुद्ध वीर्य, मांसाची विष्ठा किंवा मूत्र चाखल्याप्रमाणे अत्यंत कठीण अशी तपस्या करावी. ब्राह्मणशाहीने एखाद्या हिंस्र, पिसाळलेल्या पशुप्रमाणे आंतरवर्णीय विवाह आणि सहभोजन यांच्यावर बंदी घातली असे म्हटले, त्याबद्दल ज्यांना संशय असेल त्यांनी मनूची भाषा नीट वाचावी. मनूने शूद्र स्त्रीबद्दल किती उबग आणणारे उद्गार काढले आहेत ते पहा. मनूने शूद्राकडून अन्न खाणे हे वीर्य वा मूत्राइतके अशुद्ध आहे असे म्हटले आहे. या दोन कायद्यांमुळे जातीव्यवस्था निर्माण झाली. आंतरवर्णीय विवाहांना आणि सहजीवनाला बंदी या दोन खांबांवर जातीव्यवस्था उभी आहे. जातीव्यवस्था आणि तिचे आंतरजातीय विवाह व सहभोजन यांच्यावरील बंदी यांचे संबंध साधन आणि साध्य असे आहे. दुसऱ्या कोणत्याही साधनांनी जातीनिर्मितीचे उद्देश साध्य झाले नसते. जातीव्यवस्थेची निर्मिती ही साधने वापरण्यामागे ब्राह्मणशाहीचा उद्देश होता. आंतरजातीय विवाह व सहभोजने यावरील बंदी ब्राह्मणशाहीने त्यासाठी वापरली, परंतु ब्राह्मणशाहीने समाजव्यवस्थेत आणखी बदल केले.
हे बदल करण्यामागे ब्राह्मणशाहीची उद्दिष्टे जर मी सुचविली ती असतील तर एक गोष्ट स्पष्ट होते की जातीव्यवस्था कायम ठेवण्यासाठीही कोणतेही मार्ग, मग ते योग्य असोत की अयोग्य, नैतिक असोत की अनैतिक, स्वीकारण्यास ब्राह्मणशाहीने मागेपुढे पाहिले नाही असा निष्कर्ष निघतो. मुलीच्या विवाहाबाबत आणि विधवांच्या जीवनाबाबत मनुस्मृतीत जी तरतूद केली आहे तिच्याशी याचा संदर्भ आहे. मुलाच्या विवाहाबाबत मनुने काय आदेश दिले आहेत हे पाहू. चार पूर्णांक चार जो पिता मुलीचे लग्न योग्य वेळी करीत नाही तो कायम चिंतास्पद समजावा. नऊ पूर्णांक आठ आठ समान जातीच्या सुंदर आणि प्रतिष्ठित मुलाशी पित्याने ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे आपल्या कन्येचा विवाह करावा. मग ती वयात आली नसली तरी चालेल. या नियमाप्रमाणे मुलगी वयात आली नसली, अगदी बालिका असली तरी तिचा विवाह करावा असे मनु सांगतो.